मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारांनी आपला प्रचार तीव्र केला असून सौ रेश्मा प्रशांत बागल यांनी आज प्रभाग क्रमांक चौदा पासून सुरुवात करत घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यांच्या प्रचाराला मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळतो आहे. रेश्मा बागल यांनी आज प्रभाग क्रमांक चौदा मधून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. मतदारांशी थेट संवाद साधून त्यांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांचे पती प्रशांत बागल हे नेहमीच राजकारण आणि लोकांच्या कामांमध्ये अग्रेसर असतात. त्यांच्या याच समाजसेवेच्या प्रेरणेतून आता रेश्माताई बागल यांनीही मंचर नगरपंचायत निवडणुकीत सक्रिय सहभाग घेत समाजाची सेवा अधिक प्रभावीपणे करण्याचा निर्णय घेतला आहे. रेश्माताई यांनी यावेळी बोलताना सांगितले की, निवडणुकीच्या आधीपासूनच त्या व त्यांचे पती सातत्याने लोकांच्या सुखदुःखात सहभागी झाले आहेत. त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक लोकहिताची कामे पार पाडण्यात आली आहेत. प्रभाग चौदासह बाकीच्या प्रभागांमध्ये जाऊनही त्या लवकरच मतदारांच्या गाठीभेटी घेणार आहेत आणि आपल्या विकासाच्या योजना मतदारांसमोर मांडणार आहेत. त्यांच्या या थेट भेटीमुळे मतदारांना आपल्या समस्या थेट त्यांच्यासमोर मांडण्याची संधी मिळाली. रेश्मा बागल यांनी मतदारांना आवाहन केले की, यापुढेही प्रभागातील विकास आणि नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्या पूर्णवेळ समर्पित राहतील.
मी प्रशांत भीमसेन बागल आणि माझ्या सौ रेश्मा प्रशांत बागल, आम्ही होऊ घातलेल्या मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही इच्छुक आहोत. खरं तर मी दोन हजार दोन सालापासून जय किसान पतसंस्थेच्या माध्यमातून सामाजिक काम कामामध्ये आहे. मी दोन हजार दोन ते दोन हजार नऊ सालापर्यंत जय किसान पतसंस्थेत मॅनेजर म्हणून काम केलेलं आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार आज तागायत मी तिथे दोन हजार चौदा पर्यंत संचालक आणि दोन हजार चौदा ते तिसरी टर्म मी आज चेअरमन पदावर आहे. माझ्या हातून सर्वसामान्य लोकांची खूप कामं पतसंस्थेच्या माध्यमातून होत आहेत. जे गरजूंना कर्ज वाटप असल्यापासून अनेक गोष्टी, म्हणजे जिथं जिथं जी गरज भागते, जे लागते त्या गोष्टी आम्ही पतसंस्थेच्या माध्यमातून करत असतो. गेल्या वर्षापूर्वी मी रोटरी क्लब ऑफ मंचरचा एका अध्यक्ष होतो. त्या वर्षभरामध्ये पन्नास साठ लाखाची कामं मंचरमधल्या आणि मंचरच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सामाजिक आणि सार्वजनिक कामं करण्याचं भाग्य माझ्या हातून झालं. खरं तर मी परमेश्वराचं ऋण व्यक्त करत होतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एका घटकाला जे समाजातील घटकांची कामं करतात, ज्या घटकांपर्यंत शासन पोहोचत नाही किंवा सर्वसामान्य घटकांना जी तिथे गरज लागते त्या थोड्या का होईना पण त्या त्या प्रमाणात पतसंस्थेच्या माध्यमातून असेल किंवा जय किसान पतसंस्थेच्या माध्यमातून असेल किंवा माझ्या व्यवसायातून असेल, मी आम्ही आमचं कुटुंब मदत करत आहे, मदत करत आहोत आणि मदत करणारच आहोत भविष्य कालखंडामध्ये. खरं तर माझे वडील शिक्षक होते, प्राथमिक शिक्षक. त्यामुळेच मला ह्या सगळ्या गोष्टींची, सामाजिक असेल, राजकीय असेल, या सगळ्या आणि सांस्कृतिक गोष्टींची आवड निर्माण झाली. आणि त्याचंच खरं तर सगळं म्हणजे वडिलांचे गुण चांगल्या गोष्टींमध्ये अंगीकारून समाजासाठी काम करण्याची संधी मला मिळत आहे विविध स्तरावर. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. गेली पंचवीस वर्ष मी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा कार्यकर्ता आहे. मी कधीही पक्षाकडं कोणत्याही पदाची, कोणत्याही निवडणुकीच्या संदर्भात तिकिटाची किंवा आणखी ज्या ज्या संस्था राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहेत अशी त्या संस्थेवर पदाधिकारी म्हणून माझी नियुक्ती व्हावी अशी मागणी मी कधीही केलेली नाही. पण योगायोगाने नगराध्यक्ष पदासाठी देखील खरं तर महिला राखीव सोडत निघालेली आहे आणि चौदा नंबर आम्ही विभागामध्ये राहिला आहोत. चौदा नंबरमध्ये पण महिला राखीव ओबीसीचीच सोडत निघालेली आहे. म्हणून अनुषंगाने मी माझ्या मिसेसला विश्वासात घेऊन, कुटुंबियांना सगळ्यांना विश्वासात घेऊन, समाजकार्याची आवड असल्यामुळे मी, आमचं कुटुंब, आम्ही सर्वजण पुढे जात आहोत. आज आम्ही गणेश मंदिर बागलमाळा इथे देवाचं दर्शन घेऊन, देवाला नारळ वाढवून सर्व चौदा नंबर मधील मतदारांना आज भेटण्यासाठी आम्ही बाहेर पडत आहोत. आणि मला वाटतं निश्चित माझा नाही का पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील, पक्षाचे नेते असतील, नक्कीच सहानुभूतीपूर्वक आणि महत्वपूर्ण निर्णय घेतील यात मला शंका वाटत नाही. धन्यवाद.
माझे नाव वर्षा दीपेंद्र बागल. आज आपण गणेश मंदिर येथे सर्वजण एकत्र आले आहोत. तर या विभ- या एरियातून सौ रेश्मा प्रशांत बागल या आपल्या विभागातून नगरपंचायत निवडणुकीसाठी उभ्या राहत आहेत. तर त्यांचं कौटुंबिक जीवनामध्ये तर सगळ्यांना म्हणजे महत्वाचं स्थान आहे, म्हणजे त्या सर्व सर्वांसाठी खूप आईच्या भूमिकेतून काम करतात वगैरे. तसंच त्यांचे मिस्टर प्रशांत बागल हे सुद्धा आपल्या कौटुंबिक जीवनासहित तसेच आपल्या सामाजिक जीवनामध्येही ते खूप म्हणजे सामाजिक कार्यामध्ये त्यांचा हातभार असतोच. तसेच ते रोटरी क्लबचे एक अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांची सेवा होतच असते. तर आपण सौ रेश्माताई बागल यांना त्यांच्या मागे पाठिंबा बहुमताने उभे राहावे. धन्यवाद.
मंचर नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उभ्या राहिलेल्या आमच्या लाडक्या जाऊबाई म्हणजेच रेश्मा प्रशांत बागल, तर ह्या एक सामाजिक आणि शैक्षणिक कुटुंबातल्या आहेत. तर आम्हाला असं वाटतं की आमचं हे जे कुटुंब आहे हे समाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कामं करू शकतात आणि नवीन पिढीला एक मार्गदर्शन मार्गदर्शक म्हणून ठरू शकतात. यासाठी आमचा आमच्या जाऊबाईंनाच म्हणजेच रेश्मा प्रशांत बागल यांना आमच्या कुटुंबातर्फे पूर्ण हा पाठिंबा आहे.
मी ज्योत्स्ना सुमित काळे. माझ्या मामी रेश्मा प्रशांत बागल ह्या नगरपंचायत निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत आणि खरं तर त्या सामाजिक म्हणा, घरात कौटुंबिक म्हणा, त्या खूप सगळ्यांसाठी उभ्या राहिलेल्या आहेत. त्यासाठी सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे. धन्यवाद.